विरोधकांचा अपप्रचार चालला आहे. सुशील मोझर गुंडे गुन्हेगारी करतात, गुंडेगिरी करतात, दहशत करतात, त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. अख्ख्या वॉर्डमध्ये फिरा, हे इलेक्शन जे आहे ना, हे इलेक्शन हे जनतेने त्यांच्या हातात घेतलेलं आहे. हे जनताच सगळी मतदान आपल्यासाठी करायला तयार आहे. माता भगिनी भगिनी आहेत, माता माऊली आहेत, सगळे युवक वर्ग आहेत, सर्वांची साथ आहे मला. आणि हे दहशत बिशत काय करायची गरज नाही. म्हणजे आपले लोक आहेत, आपले प्रेमाची लोक आहेत, हे सगळे मला मदत करतायत आणि मी जाईल तिकडे लोक गोळा होत आहेत. याला काय दहशत म्हणतात? लोक मला रिस्पेक्ट करतात, लोक लोक आदर करतात माझे, मला घरी गेल्यावर ओवाळतात, माझ्या माते भगिनी ओवाळतात, बसा म्हणतात, आता सरबत देऊ का, चहा देऊ का, याला दहशत म्हणतात. त्यांच्या पायाखालची वाळू सरकले, त्यांचा पराजय त्यांना दिसतोय समोर. त्यामुळे चारी बाजूने ते सगळे काही अपप्रचार करायला सुरुवात सुरुवात केलेली आहे. तर मी अशाला भीक घालत नाही. मी सर्वांसाठी, माझ्या माता माऊलीसाठी, माझ्या भगिनींसाठी, माझ्या युवक वर्गासाठी मी त्यांना रोजगाराचा प्रश्न असेल, काही प्रश्न असेल त्यांचा, त्या सगळ्यांसाठी मी कायम उपलब्ध आहे. जय जय महाराष्ट्र.